श्री हृदय सम्राट आणि महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांचं खरं तर काल 94 वर्ष त्यांचं दुःखद असं निधन झालेलं आहे. खरं तर पिचड साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर संपूर्ण महाराष्ट्रामधील आदिवासींना न्याय देण्याचं काम, खऱ्या अर्थानं एक अस्तित्व आहे ते टिकवण्याचं काम खरं तर पिचड साहेबांनी केलेलं आहे. पिचड साहेब जेव्हा आदिवासी विकास मंत्री होते आणि आपल्याला सांगावंसं वाटेल की जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र कैलासवासी गोविंद गाडे आणि पिचड साहेब या दोघांनी मिळून अतिशय आदिवासींची महत्वपूर्ण असे कायदे बनवून आज खरं तर जे आपण आहोत ते खरं तर पिचड साहेब आणि गोविंद गाडे साहेब त्यांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्रावरती दुःख झाले. त्या दुःखामध्ये वैयक्तिक जुन्नर तालुक्याच्या तमाम आदिवासी बांधवांच्या वतीने, त्याचबरोबर पेसा ग्रामपंचायत सर्व सरपंचांच्या वतीने आणि आज माझ्या समोर आलेले सन्माननीय संतोषजी तळपे असतील, डॉक्टर डोळस असतील किंवा किंबहुना आपले महादू निर्मळ असतील, सर्वांच्या वतीने सन्माननीय मधुकररावजी पिचड साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.